जनावरांची अवैध वाहतूक प्रकरणी 5 आयचर ट्रकसह 1 कंटेनर जप्त, 1,61,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त. दिनांक 15 जानेवारी रोजी पहाटेच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे व पोलीस स्टाफ हे पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की तिरंग्या ढाब्याच्या समोर नॅशनल हायवे क्रमांक 44 वरून कोंघारा येथे ट्रक व टाटा कंटेनरमधून गोवंश तस्करी होत आहे. त्यानंतर पोलीस स्टाफने नाकाबंदी करून 5 आयचर ट्रक व 1 टाटा कंटेनर पकडले. त्यामध्ये एकूण 47 गोवंशीय जातीच्या जनावरांना क्रूरतेने बांधून कत्तलीकरिता साटापूर तेलंगणा येथे घेऊन जात असल्याचे आढळून आले. त्यानंतर वाहनामधील एकूण अंदाजे 8 ते 10 वर्ष वयोगटातील 47 गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका करण्यात आली. सदर कारवाईमध्ये एकूण 47 गोवंश जातीचे बैल व जनावरांची वाहतूक करणारे 5 ट्रक व 1 कंटेनर, 9 मोबाईल फोन असा एकूण 1,61,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाईत 14 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे, पोलीस अंमलदार विजय चव्हाण, सचिन काकडे, राजू बेलेयवार, राजू मुत्यालवार व तुकाराम जंगवाड यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.